महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय आणि जुनी परंपरा म्हणजे रुखवत या विषयावर भाष्य करणारा चित्रपट रुखवत प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. रुखवत चित्रपटासंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन श्रमिक पत्रकार संघ, पुणे येथे करण्यात आले. यावेळी अभिनेता संतोष जुवेकर आणि अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर, दिग्दर्शक विक्रम प्रधान, निर्माते सुशीलकुमार अग्रवाल सहित रुखवत चित्रपटाची टीम उपस्थित होती.
रुखवत हा सिनेमा प्रदर्शित होतोय अं, चित्रपटगृहात. तर अं, मी ना या चित्रपटाच्या प्रमोशनपासून एक ठरवलंय, म्हणजे असं मला वाटतं की खूप झालं विनंती करून प्रेक्षकांना आपल्या की मराठी सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा, तुम्ही बघा मराठी सिनेमा. तुम्ही नाही पाहिलात तर आज तुम्ही बघितला तर आपला मराठी सिनेमा चित्रपटसृष्टी पुढे जाईल. मला वाटतं की आता ना विनंतीपेक्षा मला वाटतं की प्रेक्षकांचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांचं निदान ते कर्तव्य आहे की मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा, सगळे सिनेमे बघा, कुठला सिनेमा बघू नका असं अजिबात आमचं म्हणणं नाही. So we can say that is a infinity.
वा
म्हणजे तिथून आपण सुरू झालो, पुन्हा आपण तिकडे चाललोय त्या आपल्याच मराठमोळ्या एक सुंदर सांस्कृतिक गाभा असलेल्या सिनेमाकडे.
या.
आणि चांगलं आहे, नाही नवीन सिनेमे पण यावे, तेही आपल्याला बघायचेच आहे. पण आपला मराठी सिनेमा असं अरे पाहिलं, जसं तुम्ही प्रश्न विचारला की आम्हाला ते त्या काळातलं वाटतं, पण मराठी सिनेमा हा अग्रगणी असावा असं मला वाटतं आणि हा चित्रपट बघायलाच हवा. कुठलाही मराठी चित्रपट असेल तो पहिल्यांदा पाहायलाच हवा, हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचंच. तर तेरा डिसेंबरला सिनेमा येतोय रुखवत, नक्की बघा.
रुखवत बघण्याची पाच कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं, रुखवत हा विषय, हा सब्जेक्ट खूप लोकांना माहीत नाहीये. एस्पेशली आमच्या जनरेशनला रुखवत ही संकल्पनाच खूप अ, अ, परिचयाची नाहीये. त्यामुळे रुखवत बद्दल जाणून घेण्यासाठी जो आपल्या परंपरेचा भाग आहे, अ, मला वाटतं हा सिनेमा महत्वाचा आहे. दुसरं, या सिनेमाची गाणी अप्रतिम झालेली आहेत, मजेदार झाली आहेत, ती बघायला आणि ऐकायला थिएटरमध्ये जास्त मजा येणार आहे. तिसरं, या सिनेमाची कथा, दिग्दर्शन ऑन पॉइंट आहे आणि कथा इतकी रंगून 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 आपल्या समोर येते, इतकी छान रोमांचकारक आहे ती की ती अजून इंटरेस्टिंग तुम्हाला थिएटरमध्ये वाटणार आहे. चौथं, अ, या सिनेमाचं शूटिंग आणि व्हिज्युअल्स हे थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत. अम, वेगवेगळा काळ या सिनेमात दिसणार आहे, त्यामुळे ती एक ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी. आणि पाचवं, पहिल्यांदाच संतोष जुवेकर आणि प्रियदर्शिनी इंदलकर ही जोडी तुम्हाला दिसणार आहे, त्यामुळे या जोडीला बघण्यासाठी, या फ्रेश चेहऱ्यांना बघण्यासाठी नक्की थिएटरमध्ये येऊन रुक नाही नाही माझ्यापेक्षा जास्त फ्रेश तू दिसतोस दादा.
टोचून बोलते.
या जोडीला पाहण्यासाठी थिएटरमध्ये तेरा डिसेंबर पासून रुखवत सिनेमा रिलीज होतोय. आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पहा.
आणि सहावं कारण फार महत्वाचं, एकतर अनेक वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे येत आहेत आणि आता आपण अनेक सिनेमे वेगळ्या स्टाईलनी, technically sound, V F X, action पट येत आहेत.
उम्हम.
अशा काळात मूळ मराठी सिनेमाचा गाभा असलेला सिनेमा प्रेझेंट करणं, तो निर्मितीसाठी ती हिंमत दाखवणं, ते पाऊल उचलणं, याकरता अल्ट्रा आणि सुशील सर याकरता thank you की पुन्हा एकदा त्या काळात आम्हाला आणलं, पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो काळ आणला.
हा. या.
जे सिनेमा रुखवत सिनेमा जे आहे त्याची जी स्टोरी आहे त्या प्रकारचा सिनेमा अजूनपर्यंत तरी माझ्या नजरेत मराठीमध्ये तयार झालेला नाही आहे. This the first time this kind of story we will be revealing in the theatre.
Thank you.
Every fifteen minutes प्रेक्षकांना काहीतरी डिफरंट वाटेल, काहीतरी एक झटका म्हणतो ना, तो झटका बसेल त्यांना. आणि इंटरव्हलमध्ये तर म्हणजे हा हे काय झालं म्हणा असं होणार आहे ते.
वा वा.
हा, आता प्रेक्षकांनी बिलकुल, आणि ती मजा जी आहे ना ते टीव्हीवर येत नाही. हा काय झालं हे, हे ही मजा इंटरव्हलमध्ये थिएटरमध्ये येते. सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन आणि डेफिनेटली हा पिक्चर बघायला पाहिजे.
माझं तर हे सांगणार की म्हणजे आता लेखक दिग्दर्शक, स्वप्न लेखक दिग्दर्शकाचे तर स्वप्न वधूवरांचे पर्यंत, तर म्हणजे आता मला तर काय तुम्हाला यायलाच बोलवायलाच पाहिजे.
वा वा.
तेरा डिसेंबर रुखवत जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंच आहे तुम्हाला, प्रश्नच उठत नाही दुसरा कुठल्या गोष्टीचा वादच नाही. हा,
तेरा
तेरा डिसेंबर.
तेरा
तेरा
डिसेंबरला
डिसेंबर
डिसेंबरला
रुखवत
रुखवत.
रुखवत.
बरं, आता एक
थिएटरमध्ये जाऊन बघा.